Shri Swami Samarth. Shri Swami Samarth Maharaj आमचे गुरु, तिथूनच आमचे अस्तित्व सुरू. गुरुचे आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व असते. आपल्या आयुष्यामध्ये पाच महत्त्वाचे गुरु असतात: आई, वडील, शिक्षक, व्यावसायिक गुरु आणि आध्यात्मिक गुरु. आध्यात्मिक गुरुने आपल्या जीवनाला आकार येत असतो आणि भरकटलेल्या जीवनाला दिशा देण्याचं काम हात धरून आपला गुरु करत असतो. संत महात्मेही सांगतात, चांगदेव योगी याने तिले मानला रे गुरु. मुक्ताई खूप ज्ञानी होत्या आणि चांगदेव महाराज 1400 वर्ष आयुष्य जगले, परंतु त्यांनी गुरु केला नाही. म्हणून मुक्ताई ज्ञानेश्वर माऊलींना जेव्हा चांगदेव महाराज पत्र लिहितात, कोरच लिहितात, त्यावेळेस म्हणतात, 1400 वर्षाचं आयुष्य जगला पण कोराच राहिलास. म्हणून आयुष्यामध्ये गुरुचं महत्त्व आहे. म्हणून छोट्या मुक्ताईला चांगदेव महाराजांनी गुरु केलं आणि आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरु का करायचं? तर श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे चौथा अवतार आहे आणि जगाचं गुरुपद ज्यांनी घेतलं ते श्री गुरुदेव दत्त महाराजांचा चौथा महाराज असलेले श्री स्वामी समर्थ महाराज आपण जेव्हा गुरु करतो तर त्यावेळेस आपली शिष्य म्हणून एक उंची वाढत असते. म्हणून उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जवळच्या मठात स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जाऊन महाराजांना नारळ खडी साखर ठेवून विनंती करायची आहे की आमचं गुरुपद घ्या आणि इथून पुढं आमचा योगक्षेम चालवा आणि आमच्या भरकटलेल्या आयुष्याला दिशा द्या, अशी प्रार्थना करायची असते. आणि उद्यापासून श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानायचं असतं. श्री श्री स्वामी समर्थ. गुरुपद कसे करावे? तर गुरुपद करत असताना जवळच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र किंवा मठात जाऊन महाराजांना नारळ, खडी साखर, अगरबत्ती आणि पेढ्याचा प्रसाद मनोभावे अर्पण करून महाराजांना प्रार्थना करायची असते की महाराज, आमचं गुरुपद घ्या आणि या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमचा योगक्षेम चालवा. आणि गुरुपूजन कसे करावे? तर गुरुपूजन करताना महाराजांच्या धातूच्या मूर्तीवर तीन पळ्या पंचोपचार पूजा करून, पहिले मूर्तीची पंचोपचार पूजा, तीन पळ्या पाणी ओतून पंचोपचार पूजा करून त्या तीर्थाचं पायावरचं तीर्थ हातामध्ये धरून तीर्थ ग्रहण करण्याच्या आधी मंत्र म्हणायचा असतो. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ शिरसा धारयाम्यम जठरे धारयाम्यम. म्हणजेच आम्हाला अकाल मृत्यू जरी येणार असेल तरी तुमच्या पायावरचं हे तीर्थ पिल्यानंतर आमच्यावरती येणाऱ्या बाधा नाश नाश होतील. तर अशा प्रकारे गुरुपूजन मंत्र म्हणून गुरुपूजन आपलं पूर्ण होत असतं आणि तिथून पुढं आपण रोज नित्यसेवा करायची असते. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आणि 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृतचे. म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आत्मविश्वास वाढून कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही आणि आपल्याला बोटाला धरून गुरु आपल्यासोबत चालत असतात सुखदुःखामध्ये. श्री स्वामी समर्थ.